हाय गाईस, तर आता आज आम्ही आलोय भांडला आणि भांड म्हणजे एक तऱ्हेची जत्रा आहे, पण ती हिंदू लोकांची आहे. त्यांचा सण आहे आज. आणि कांतार
तेव्हा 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 आलं, तेव्हा आलं.
कांतार वाटतंय.
हा, असं असं दाखव, दाखव. हा, फुल व्यवस्थित दाखव. नीट करा, नीट पकड. अजून. हा, उचलून वर का थोडा कॅमेरा वर. तसं नाही, तसं नाही. हा.
हो, दिसते दिसते.
हा, बघ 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 रे.
तर गाईस, आता इथे येणार आहे भांडचा मेन देव तिकडे. पण गाईस, आता आम्ही प्रयत्न करू की तुम्हाला दाखवायचा चान्स भेटला तर दाखवू शकतो. आता बघूया, चला ठीक आहे.
गर्दी गर्दी आहे.
गर्दी आहे खूप. गाईस, आता आम्ही चाललोय आज ॲक्वेरियमला, कारण काल आम्हाला बो जायला नाही भेटलं, कारण काल बंद होता गाईस. आणि आज आपण जाणार आहे ॲक्वेरियमला, तर बघूया आपण पोचतो का. चला तर गाईस, आता आम्ही आलोय ॲक्वेरियममध्ये, तर चला बघूया. हे बघा, इथे बोट पण आहे आणि चला.
काहीतरी डॉल्फिन, डॉल्फिन उडले. स्केलेटन.
शार्क आहे.
मागीर नकली डॉक्टर.
तर गाईस आता मी एकूणमधून आलो, पण एवढं कायच नव्हतं बघण्यासारखं. आणि जे नव्हतं जे नव्हतं ना ते आम्हाला बघायला भेटलं पण नाही. तर चला आता घरी जाऊया.
वाटलं होतं. बघ.
हाय गाईस, तर आता आज आम्ही आलोय भांडला. आणि भांड म्हणजे एक तऱ्हेची जत्रा आहे, पण ती हिंदू लोकांची आहे.
तुला
त्यांचा सण आहे आज. आणि आता बघा इथे बाजूला लाइटिंग विटिंग खूप काय काय केले.
त्यांनी घराला लाइटिंग केली, त्यांच्या घराला लाइटिंग केली.
ते त्यांच्या घराला लाइटिंग केली आहे. तर चला आता भांडला जाऊया. तर गाईस आज आहे भांड. तर गाईस आता भांडचा मेन देव इथे येणार आहे. तर गाईस आता मी प्रयत्न करू. तर गाईस आता इथे येणार आहे भांडचा मेन देव तिकडे. पण आता आम्ही प्रयत्न करू की तुम्हाला दाखवायचा. चान्स भेटला तर दाखवू शकतो, नाही तर बघूया. चला ठीक आहे.
ते बघ, ते बघ चालले. हा करा करा शूट कर. हा चांगलं क्लोज घे, क्लोज येऊन घे.
थोडं झूम कर.
हा हा बस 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 बस.
तू नको.
दाखव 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 दाखव.
नीट दाखव, नीट दाखव. हा हा
घाबरत.
माझा. हा ते बघ. हा, माझाच आहे.
तर काय सध्या मी आलोय भांडला आणि मी खेळणी घेतो आता आणि मग तुमच्याशी बोलतो. आता खूप गर्दी आहे इथे बघा. शॉपिंग करतो आणि मग बोलतो. आता बोलू नाही शकत. मम्मी तेव्हा तेव्हा ते बबल ते पण स्कूटर, स्कूटर बघ. आता गेम दाखवतो माझा. माझा मम्मी बघ, माझा गेम मस्त आहे ना.
तर काय सध्या इथे आम्ही आलोय खायला आणि इथे बघा खूप सारे स्टॉल्स आहेत. तर आता मी खाल्लो स्वीट कॉर्न इथे आहे.
हे घे, घे.
तर काय सध्या आमची भांडची शॉपिंग संपलेली आहे. तर आता वाजले की रात्रीचे अकरा. तर आता आम्ही चाललो घरी. चला
ऐकत.
बाय.